नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आठ मार्च महिला दिन. महिला दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. महिला ह्या विविध जबाबदाऱ्या पार पाडत असताना, वेगवेगळ्या भूमिका निभवत असताना तिला तिच्याकडे बघायलाही वेळ नसतो. तिच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होते. हे जाणूनच जे के हॉस्पिटल डोंबिवलीने महिलांसाठी फ्री हेल्थ चेकअप कॅम्पचे आयोजन केले होते, जेणेकरून सर्व महिलांना आपल्या शरीराची प्राथमिक तपासणी करणे सोयीचे जाईल. जे के हॉस्पिटलचे doctor S Krishnakumar, doctor Rohan Krishnakumar, doctor Nivedita Shankar, doctor Aditi Abhade ह्यांच्या मार्गदर्शनाखाली व सल्ल्याने महिलांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वीरित्या घेण्यात आले. सदर शिबिराला मोठ्या प्रमाणात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आरोग्य तपासणी शिबिरात Pap smear, H B, B M D, स्तनातील गाठींचे मूल्यांकन, मेमोग्राफी यासारख्या महिलांशी निगडीत असलेल्या सर्व तपासण्या मोफत करण्यात आल्या.
मी डॉक्टर कृष्णकुमार, स्त्रीरोग तज्ज्ञ, जे के वुमन हॉस्पिटल, जे दोन हजार सोळाला उद्घाटन केले होते as a complete woman care hospital, म्हणजे puberty to menopause and beyond, म्हणजे स्त्रियांचा सर्व रोग जे लहानपणापासून स्टार्ट होतात टिल पाळी संपल्यानंतर मेनोपॉज आणि मेनोपॉज नंतरसुद्धा बायकांना काय काय स्पेसिफिक गायनेक त्रास जे काय होतात स्त्रीरोग संबंधित किंवा गर्भपिशवी संबंधित, इवन पंच्याहत्तर ऐंशी वयातसुद्धा जे काय बिमारी गर्भाशयमध्ये होऊ शकते त्याची पूर्ण इथे स्थापना केलेली आहे, त्याचे सर्व तपासणी आणि ट्रीटमेंटचा. तर मला आता सदतीस वर्ष झाले डोंबिवलीत प्रॅक्टिस करून आणि या हॉस्पिटल स्त्रियांसाठी कंप्लीट, जसं सांगितलं, स्त्रियांसाठी सर्व बिमारी डायग्नोसिस अप टू ट्रीटमेंट जे आजच्या काळात एकदम सायंटिफिकली जे मानले जातील की लेटेस्ट ट्रीटमेंट जे जगात होऊ शकते त्याची स्थापना करण्याची माझी इच्छा होती. त्या मनाने जे के वुमन हॉस्पिटल दोन हजार सोळाला स्थापना केली होती.
बरं, आता तुमच्याबरोबर इथं जे के हॉस्पिटलमध्ये अजून कोण कोण सर्व्हिस देत आहे?
ना आमचा जसा एक कंप्लीट टीम आहे स्त्रीरोग तज्ज्ञ, आम्ही मला सोडून माझा मुलगा डॉक्टर रोहन कृष्णकुमार, तो एंडोस्कोपिक सर्जरीमध्ये स्पेशलाइज करून कॅन्सर सर्जरी, स्त्रियांचा कॅन्सर सर्जरीच्या बाबतीत पण एक्सपर्टीज केलेलं आहे आणि हल्ली त्यांनी रोबोटिक सर्जरीचं पण वर्षभर ट्रेनिंग घेऊन एम्स हॉस्पिटलमधनं इथे आलेले आहेत. तो माझ्याबरोबर असतो. आणि डॉक्टर निवेदिता शंकर, त्याची बायको, माझी सून, ती पण गायनेकॉलॉजिस्ट आणि स्त्रीरोग तज्ज्ञच आहे. ती फिटल मेडिसिनची स्पेशालिस्ट केलेली आहे. फिटल मेडिसिन हा अशा ब्रांच आहे जेव्हा गरोदरपणी बाळांच्या पोटात असताना जे काय विकासबद्दल जे काय चूक असतो किंवा त्याच्यात काही कॉम्प्लिकेशन असतात त्याची अर्ली डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट आणि त्याच्या काउन्सिलिंग संबंधित फिटल मेडिसिन मानले जातात. आणि आदिती अबाडे, ती पण स्त्रीरोगतज्ञ गायनेकॉलॉजिस्ट आमच्याबरोबर. अशा आम्ही चार कन्सल्टंट आहे. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे कमीत कमी पाच अजून ज्युनियर जे रेसिडेंट डॉक्टर म्हणतो ते पण सर्व क्वालिफाईड स्त्रीरोगतज्ञ, म्हणजे एकूण साधारण आठ ते नऊ गायनेकॉलॉजिस्ट आमच्या हॉस्पिटलला अटॅच्ड आहे. या सोडून जे ॲफिलिएटेड डॉक्टर्स असतात, जशा स्त्रीरोगांना ऑफकोर्स डायबिटीज होऊ शकते, थायरॉइड होऊ शकते, म्हणून फिजिशियन आणि एंडोक्रायनॉलॉजिस्ट हे पण आमच्या हॉस्पिटलला doctor Ghanekar, doctor Medha Oak, general surgery बघण्यासाठी डॉक्टर प्रभाकर, मिसेस प्रभाकर आणि बाकी ऑन्को सर्जरीसाठी पण डॉक्टर डॉक्टर अनिल एरूर अटॅच्ड आहे. या व्यतिरिक्त सोनॉलॉजिस्ट म्हणजे रेडिओलॉजिस्ट चार कन्सल्टंट, त्याच्यासाठी doctor Sachin Patil, doctor Sheetal Patil, doctor मे ब बारंबे, डॉक्टर दोक अशा डॉक्टर आहेत. आणि व्हिजिटिंग कन्सल्टंट जसे प्लास्टिक सर्जरीचे अशा अनेक डॉक्टर लोक येतात जेव्हा ऑन कॉल बेसिसवरती. आज वर्ल्ड वुमेन्स डेचा निमित्त आम्ही एक अवेअरनेस कॅम्पेन, फ्री कॅम्पेन ठेवले होते. जसं बघितलं तर भारत सोडून जसे युरोपियन कंट्री, अमेरिकन कंट्रीमध्ये सर्व स्त्रियांचा Pap smear test, breast examination किंवा मॅमोग्राफी टेस्ट हे सर्व कंपल्सरी असतात. याची कारण काय की हा दोन कॅन्सर जे स्त्रियांमध्ये मोस्ट कॉमन आहे, म्हणजे कॅन्सरच्या ब्रेस्ट आणि कॅन्सर गर्भाशयाचा कॅन्सर सर्विक्स जे कॅन्सर म्हणतो, हा दोन कॅन्सर सर्वात कॉमन कॅन्सर स्त्रियांचा आहे भारतातसुद्धा. आणि आजकाल तर आपण बघितलं आहे की ब्रेस्ट कॅन्सरचं इन्सिडन्स बरेचशा वाढलेलं आहे. पूर्वी असं लोकांना वाटत होतं की कॅन्सर सर्विक्स जास्त करून रुरल एरियाजमध्ये असायचं, पण ब्रेस्ट कॅन्सर अर्बन एरियाजमध्ये पस्तीस चाळीस वयांच्या बायकांना समजून येत आहेत, पण ते डायग्नोसिस होत आहेत ऑलरेडी कॅन्सर एस्टॅब्लिश झाल्यानंतर.
अनफॉर्च्युनेटली दोन्ही टेस्ट, पॅप्समियर किंवा मॅमोग्राफी, रुटीनली आपल्या भारतात सर्व बायका करून घेत नाही. जसे दोन्ही कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट होऊ शकतात, म्हणजे तपासणी केलं किंवा नुसतं स्क्रीनिंग केलं तरी त्याची वॉर्निंग साईन आपल्याला ल लवकर समजतो. म्हणून आमचा उद्देश तेच आहे की प्रत्येक स्त्रियांना आमच्याकडे येताना आम्ही सांगतो की बाबा हे टेस्ट तरी तुम्ही तीन वर्षातनं एकदा करून घ्या. पण इमिडिएट रिॲक्शन असतो, मला काही त्रास होत नाही, मग हा टेस्ट करायचा आहे का? त्रास होऊन करणं म्हणजे ऑलरेडी जो बिमारी आलेला आहे. हे सर्व आपण एक स्क्रीनिंग टेस्ट म्हणतो. स्क्रीनिंग म्हणजे हे कॅन्सरला अर्ली स्टेजमध्ये पिकअप करायला जे सुविधा आहे, साधं पॅप्समियर टेस्ट एकदम नॉर्मल दिवसात आमच्याकडे हजार रुपयात होऊ शकते. मेमोग्राफी थोडंसं महाग आहे, पण मेमोग्राफी सर्वांनी जरी नाही केलं, डॉक्टरांकडनं स्वतःचे ते तपासणी तरी करून गेलं आणि ज्यांचा रिस्क फॅक्टर वाढतो किंवा फॅमिली हिस्ट्री आहे त्यांनी तरी मेमोग्राफी केलं पाहिजे. आम्ही तसंच ॲडवाईस करतो. म्हणून आजचा जो कॅम्प होता, आज आम्ही हा अवेअरनेस क्रिएट करून लोकांना एक ऑफकोर्स फ्री सर्व्हिस दिलं, पण फ्री सर्व्हिस शंभर पेशंटपेक्षा एका दिवसात करणं कठीण आहे. तरीसुद्धा आमच्या स्टाफनी बरेच त्याच्यात मेहनत घेऊन एकदम चांगल्या रीतीने शंभर एकशे पाच पेशंटला आज हे सर्व blood test, bone min mineral densitometry, जे हाडांचा त्रास पस्ते पंचेचाळीस वयानंतर होतो, बोन वीक होतात, ते समजून येते या वयात, आणि पॅप्समियर आणि ब्रेस्ट एक्झामिनेशन विथ मॅमोग्राफी ज्यांना गरज आहे ते सर्व आज केलं होतं. पण अवेअरनेस करून ॲटलिस्ट प्रत्येक बाईनी आज जे केलं, ती स्वतःची बहीण, आई, मैत्रीण, सासू कोणालाही जर सांगितलं की बाबा आपण पण हे टेस्ट करू, म्हणजे एका पेशंटनी पाच पेशंटला तरी अजून हे करू शकते, म्हणजे अवेअरनेस वाढेल, हा दृष्टी आमचा आज उद्देश होता.
काय सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ह्या शुभेच्छा जे के वुमन पूर्ण टीमकडून आणि माझ्याकडून. And definitely all the womens are doing their best स्वतःच्या लाईफमध्ये, त्यांचं करिअर असो, घर असो आणि मुलं असो, सगळ्यांसाठी ते कॉन्ट्रीब्युशन देत असतात. फॉर देम आज जे के वुमन हॉस्पिटलने एक कॅम्प कंडक्ट केलेला, ज्याच्यामध्ये त्यांच्या हेल्थ रिलेटेड कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सर असेल, अशा बेसिक टेस्ट आम्ही कंडक्ट करायचा प्रयत्न केलेला आहे, which is totally free of cost. त्यामुळे आम्हाला खूप लोकल एरियामधून खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आम्ही Local banks, local schools, local police station आम्ही सगळ्यांपर्यंत पोचलो आणि तिकडूनही आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. हा कॅम्प कंडक्ट करण्यासाठी आम्ही गेल्या एक महिनाभरापासून तयारी सुरू केलेली. Local banks, schools, local police station सगळ्यांना अप्रोच करून आम्ही जेवढे मॅक्झिमम रजिस्ट्रेशन्स घेता येतील घेऊ शकलो. हॉस्पिटल स्टाफने सुद्धा हे प्रिपरेशन करण्यासाठी एक कम्प्लीट एन्थुझियाझम दाखवून प्रॉपर अरेंजमेंट करून आम्ही सगळ्यांना सॅटिस्फाय होईल अशा प्रकारे टेस्ट कंडक्ट केलेले आहेत आणि फार स्मूथ पद्धतीने हा कॅम्प आज रन झालेला आहे. Also we are happy to tell everyone की आमचे जे कन्सल्टंट्स आहेत त्या कन्सल्टंट टीमबरोबर सुद्धा सगळ्यांचा खूप चांगला उत्तम रिस्पॉन्स आहे आणि आम्ही नेहमीच तत्पर राहू की समाजातील ज्या महिला आहेत त्यांना ज्या काही डिफिकल्टीज येत आहेत, रुटीन हेल्थ प्रॉब्लेम्स जे आहेत ते सॉल्व करण्याचा आम्ही कंटिन्यू प्रयत्न करत राहू.
त्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.